ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. ओम तत्सत मंत्राची पार्श्वभूमी. ओवी आहे तीनशे वीस ते तीनशे सत्तावीस. भगवंत तेविसाव्या श्लोकात ओम तत्सत मंत्राचे प्रयोजन सांगणार आहेत. त्याची पार्श्वभूमी ज्ञानदेव विशद करत आहेत. हे कीर आवडता विखी, शक्ती सत्वी आथी निकी, परी मोक्षेसी एकी मिसळणे जे.
खरोखर वाटेल ते फळ प्राप्त करून देण्याच्या बाबतीत सात्विक कर्माची पद्धती चांगली आहे, परंतु ज्या एकाने मोक्षाशी एकरूप होता येते
ते एक आनची आहे, तयाचा सावावो जै लाहे, तै मोक्षाचाही होये गावी सरते.
ते एक निराळेच आहे. त्याचे साह्य जेव्हा सात्विक कर्माला मिळते तेव्हा त्या सात्विक कर्माचा मोक्षाच्या गावातही प्रवेश होतो.
पै भांगार जरी पंधरे, तरी राजावळीची अक्षरे, लाहे तैची सरे जिया परी.
सोने पंधराच्या दराचे म्हणजे शंभर नंबरी असले तरी त्यास जेव्हा राजमुद्रेची अक्षरे प्राप्त होतात तेव्हाच ते ज्याप्रमाणे चालते म्हणजे त्याची किंमत होते.
स्वच्छे शीतळे सुगंधे, जळे होती सुखप्रदे, परी पवित्रत्व संबंधे तीर्थाचे.
स्वच्छ, थंड व सुगंधी असे पाण्याचे प्रकार सुख देणारे असतात, परंतु त्या पाण्यात पवित्रपणा तीर्थाच्या संबंधाने येतो.
नै कोहा भलतैसी थोरी, परी गंगा जै अंगीकारी, तैची तिये सागरी प्रवेशुगा.
नदी वाटेल तितकी मोठी असे नका, परंतु गंगा जेव्हा तिचा अंगीकार करेल तेव्हाच अर्जुना तिचा समुद्रात प्रवेश होईल.
तैसे सात्विका कर्मा किरीटी, येता मोक्षाची ये भेटी, ते पडे आडकाठी ते वेगळे आहे.
त्याप्रमाणे अर्जुना सात्विक कर्माला मोक्षाच्या भेटीला येत असताना ज्याच्या योगाने विघ्न येत नाही ते वेगळेच आहे.
हा बोलू ऐकत खेवी, अर्जुना आधी न माये जीवी, म्हणे देवे कृपा करावी सांगावे ते.
हे देवाचे बोलणे ऐकता क्षणीच अर्जुनाच्या अंतःकरणात उत्कंठा मावेना व तो म्हणाला, देवानी कृपा करावी व ते सांगावे.
तेथ कृपाळू चक्रवर्ती म्हणे ऐक तयाची व्यक्ती, जेणे सात्विके ते मुक्ती रत्न देखे.
तेव्हा सर्व कृपाळुवांचे सार्वभौम राजे श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले, ज्याच्या योगाने त्या सात्विक कर्माच्या आटोक्यात ते मोक्षरूपी रत्न येते म्हणजे त्याची स्पष्टता होते ते ऐक.
भगवंतांनी श्रद्धा, आहार, दान, यज्ञ, तप वगैरे गोष्टी त्रिविध कशा होतात ते सांगितले. हे सांगण्याचा उद्देश एकच होता की साधकाला मोक्षप्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याने अंगी सत्वगुणाची जोपासना केली पाहिजे. सत्वगुणाला ज्ञानदेवाने सूर्यासारखा प्रकाशक म्हटले आहे. शुद्ध सात्विक कर्म कोणते ते ओळखू यावे यासाठी भगवंतांनी राजस व तामस कर्मांचेही वर्णन केले. त्या योगे साधकाला शुद्ध सात्विक कर्मे करण्याची प्रेरणा मिळावी. पण साधकाला वाटत असेल की शुद्ध सत्वगुण अंगी बांधला म्हणजे मोक्ष हातातच आला, तर ती चुकीची कल्पना आहे. ते परमश्रेय प्राप्त होण्यासाठी सात्विक कर्म सुद्धा एका ठराविक हातवटीने करावे लागतात, तेव्हाच ती मोक्षदायक होतात. तीच हातवटी भगवंत तेविसाव्या श्लोकात सांगणार आहेत. त्याची ज्ञानदेव आधी प्रस्तावना करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की सात्विक कर्मांनी मोक्षप्राप्ती करून घेण्यासाठी ते सात्विक कर्म सुद्धा एका ठराविक रीतीने करावे लागते. त्यासाठी ते दृष्टांत देतात की सोने चोखे, पण तेवढ्याने ते चलनात वापरता येत नाही. तर त्यावर जेव्हा राजमान्यतेची मोहर उठवली जाते किंवा त्या सोन्याची टांगसाळीतून नाण्यांच्या रूपात प्राप्ती होते तेव्हाच ते चलनात वापरता येते. तसेच कर्मे सात्विक आहेत, परंतु मोक्ष मिळण्यासाठी त्यावर राजमान्यतेची मोहर उठवली पाहिजे. पाणी शुद्ध, स्वच्छ व शीतल आहे, त्यामुळे ते सुखप्रदही आहे, परंतु तीर्थामुळे त्याचे पावित्र्य वाढते. तसेच त्या सात्विक कर्मांना पावित्र्य प्राप्त झाले पाहिजे. नदी मोठी असली तरी तिचा गंगेने स्वीकार केल्यावर तिचा समुद्रात प्रवेश होऊ शकतो. तसेच सात्विक कर्माला अशी जोड मिळाल्याशिवाय साधकाचा मोक्षात प्रवेश होऊ शकणार नाही. एकूण एकटी सात्विक कर्मे मोक्ष देण्यास सिद्ध होत नाहीत, तर ती करण्याची हातवटी कळली पाहिजे, तरच ती मोक्षात परिणत होऊ शकतात. असं सांगून ज्ञानदेवानी ती हातवाटी ऐकण्याविषयी अर्जुनाची उत्सुकता वाढवली. त्यामुळे अर्जुन देवांना ती हातवटी सांगण्याविषयी विनवणी करू लागला. भगवंतांनी अर्जुनाची विनंती लगेच मान्य करून त्याचे शंका समाधान करण्यास सज्ज झाले. आता भगवंत काय सांगणार आहे तो भाग आपण उद्या पाहू.